नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वटपौर्णिमेनिमित्त अगदी नवीन आणि मोठा असा उखाणा. तर हा माझा मोठा उखाणा तुम्हाला आवडल्यास या उखाण्याला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे माझे नवनवीन उखाण्यांचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग आता लगेच उखाण्याला सुरुवात करूया. सासू सासऱ्यांची सून, वहिनी मी दीर नंदेची, जाऊबाईंचा स्वभाव आठवण येई बहिणीची, सोन्यासारख्या सासरी माझे मन रमते, मला खुश ठेवायचं अहोंना छान जमते, सुख नांदो माझ्या घरी खंडेरायाला मागणं, सगळी नाती छान जप आईबाबांचं सांगणं, तुळजाभवानीचा आशीर्वाद सदा राहो पाठीशी, सुख इथले वेगळेच तुलना नाही कशाशी, दिवस जाता जाता लग्नाला वर्ष झाले, पहिले वहिले सण सारे आनंदाने केले, जन्मोजन्मीची साथ नात्यात उतरली गोडी, आणि माझी राजा राणीची जोडी. उखाणा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.